लोकसभेच्या निवडणुकीचा तामतोरा काल ठरला. काल अमरावती लोकसभेसाठी जवळपास बासष्ट पॉईंट काहीतरी टक्क्याचं मतदान झालं आहे आणि यावर खास चर्चा करायसाठी, कारण असं असं एक व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे, डी पी राऊत काका आहेत आमचे. काका एक ज्येष्ठ लेखक, ज्येष्ठ कवी आणि राजकीय घडामोडीवर काकाचा दांडगा अभ्यास आहे. सकाळपासून संध्याकाळी लोक काका निरा त्या क्षेत्रातला उकीर काढत असतात. तर माझ्यासोबत माझे काका आहेत, तर डी पी राऊत काका, gavran ninety स्वागत आहे. काल एकूण जे मतदान झालं, कसं काय निवडणूक झाली कालची, सांगा जरा सर मला.
धन्यवाद. निवडणूक एकदम चांगली झाली आणि अं, जो कॅन्डिडेट होता तो कॅन्डिडेट सर्व लोकांच्या मनामध्ये ब- ठसलेला होता. त्याच्यामुळे जास्त प्रचार करून सांगण्यापेक्षा लोकांच्या उपजत वृत्तीने त्या- त्यांनी मतदान केलेलं आहे.
सकाळपासून काका तुम्ही भल्ले ऍक्टिव्ह होते काल. कालचं झालेलं मतदान आणि याच्या आधी जे निवडणूक प्रचार प्रणाली राबवण्यात आली, काय काय तुम्हाला दिसून आलं बा नेमकं काय, कोणाचं काय वाटलं, कोणाचं काय वाटलं?
या निवडणुकीमध्ये मला काही आश्चर्यकारक गोष्टी घ- घडलेल्या दिसल्या की भाजपचे जे लोक होते ते लोक आपल्याकडे होते, काँग्रेसकडे होते आणि आतून त्यांनी प्रचार केला का काँग्रेसला मत द्या. मी त्यांचे नाव सांगणार नाही. अ, राष्ट्रवादीचे काही लोक होते. अ, राष्ट्रवादी अजित पवार जेव्हा तिथे आले आपल्या अमरावतीला, तेव्हा त्या त्यांचे जे मान्यवर नेते होते ते परतवाड्यात होते आणि ते त्यांच्या धाकानं आले होते किंवा यांनी आपल्यावर प्रेशर आणू नये आणि म्हणून काँग्रेसच्या नेत्याला मतदान झालं पाहिजे ही त्यांची एक भावना होती, वृत्ती होती. म्हणून सर्वजण अ, अ, स्वयंभू वृत्तीने अ, काँग्रेसच्या नेत्याकडे वळले आणि त्यांनी खूप मतदान केलं असं माझा समज आहे.
अं, काका, तुमचा आतापर्यंत तुम्ही लय खेप तुमचे काही आर्टिकल्स वाचले, तुमचे काही लेख वाचले, कारण मी तुम्हाला आवर्जून फॉलो करतो. आपण लय खेप एकत्र बसून चहावर चर्चा आपली दोघांची चालू असते काका पुतण्याची. तर काल झालेली निवडणूक आगामी कालखंडात काय वाटतंय तुम्हाला की अमरावतीचा खासदार कोण होईल आणि कोण कसा काय होईल?
देशोन्नती या मान्यवर पेपर आहे आपल्या विभागामधलं, देशोन्नती भाकीत केलं आहे की एक दुसरा आबा पाटील जन्माला आला आहे आणि म्हणून जो आबा पाटलाचं वर्तन करत असेल, जो कोण कोणत्याही पक्षाचा तो कॅन्डिडेट असेल, तो निश्चित निवडून येईल असं माझं वाक्य आहे.
अरे पण तुम्ही असे कोळात कोण बोलणार, आबा पाटलासारखा मी बी दिसतो.
नाही, आबा पाटला तुम्ही मी बळवंतराव वानखडेच्या विषयी स्पेशली बोलून राहिलो की बळवंतरावला मी जवळून पाहिला आहे, जवळून अनुभवलेला आहे. सर्वसाधारण मातीत जन्मलेला तो माणूस आहे. गरिबीतून वड्याची भाजी कैन्याच्या वड्या खाल्लेला माणूस आहे आणि सर्वसाधारण त्यांच्या घरचं वातावरण जे पाहिलं ते अगदी अ, खेड्यातलं वातावरण असते कुठेतरी आपण आमदार अजून मी पाहिलेलं नाही आणि म्हणून मी त्यांच्यावर आकृष्ट झालो.
बरोबर बरोबर तुम्ही ठीक आहे, बळवंतराव आज फेवर करून आले, त्याच्या पाठीमागचं कारण सांगा ना काहीतरी.
तर पाठीमागचं कारण एवढंच आहे की तो माणूस कोणताही अर्ध्या रात्री इकडे सामान्य माणूस जरी गेला तरी त्याचा प्रश्न विच ऐकून घेतो, समाधानकारक उत्तर देतो आणि स्वतः त्यांचं पत्र त्यांचा पीएला सांगतो का आताच्या आता पत्र लिही आणि यांना दे. म्हणजे तो विचार करत नाही का हा कोण्या पक्षाचा माणूस आला, कोणता माणूस आला, हा विचार त्यांनी केलेला नाही. आणि त्यामुळे काय झालं की त्यांची लोकप्रियता वाढत गेली. लोकप्रियता वाढल्यामुळं त्यांना मतदान करा हे म्हणण्याचा प्रश्न बहुतेक लोकांना आला नाही. स्वयंभू वृत्तीने लोकांनी मतदान केलं आणि म्हणून बळवंतराव हा सर्वश्रेष्ठ उमेदवार आहे. आता बच्चू कडूच्या उमेदवाराची गोष्ट सांगतो. बच्चू कडूचा उमेदवार चांगला असेल, आपलं वाईट कोणाला म्हणायचं काही कारण नाही, परंतु त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. तसंच नवनीत राणा मागच्या वेळेला आम्ही लोक त्यांच्यासोबत होतो, मोठमोठ्या सभा घेतल्या आणि नवनीत राणा निवडून आले पाहिजे म्हणून आम्ही त्यांचा प्रचार केला, सभा घेतल्या, त्यांच्याकडून वधून घेतलं का आम्ही कोणत्या दुसऱ्या पक्षात जाणार नाही, गेलो तर आम्हाला तुम्ही शिक्षा करा. ही या त्या सभेला मी हजर होतो, परंतु ती शब्द त्यांनी पाळलेले नाही. पाटील ही जात जात नाही, पाटील ही वृत्ती आहे ती प्रत्येक धर्मात प्रत्येक पक्षात जन्माला आलेली आहे. पाटील ही वृत्ती अशी आहे की एक शब्द काढला तो शब्द ते पूर्ण करतात, त्याचं नाव पाटील आहे. परंतु लोकांनी त्याला पाटील की हा एक शब्द जोडून वे हो, तर माझं असं म्हणणं आहे म्हणजे ज्या लोकांनी शब्द दिला तो त्यांनी पाळला म्हणून काँग्रेसचा उमेदवार निश्चित उभी होईल असं माझी खात्री आहे.
बिरुदावल लावली. काका, तुमचं लागे एकदमच सरकटीपरच मत आहे राजो. पण आता जर विचार केला तर इकडे भाजपच्या सुप्रसिद्ध अशा उमेदवार या ठिकाणी नवनीतताई होत्या, याशिवाय इकडे दिनेश बुब होते, बळवंतराव होते. पण तुम्ही बळवंतरावरच का फोकस करता? बाकीचे दोन उमेदवार हे तगडे उमेदवार आहेत ना.
दिनेश बुबचं असं झालं, दिनेश बुब शिवसेनेत होते, त्यांची लोकप्रियताही, लोकांचे कामही खूप करतात, परंतु त्यांचा अँटी प्रोपागंडा करण्यात आला. अँटी प्रोपागंडा केल्या केल्यामुळे काय झालं की त्यांनी एक पाऊल उचलायला पाहिजे होतं. शिंदेच्या शिवसेनेत जर ते गेले असते तर त्यांनी त्यांचा कुठेतरी आपला थांगपत्ता लागला असता या जिल्ह्यामध्ये. त्यांनी तसं केलं नाही. उद्धव ठाकरे एकदम चांगला माणूस आहे, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत ते राहिले तो भाग नाही, परंतु या तिकिटामध्ये काय झालं, घोळ झाला. घोळ झाल्यामुळं त्यांना ते यांच्या या दोघांच्या कुंपणावर बसावं लागलं. ते कुंपणावर न बसता जर डायरेक्ट त्या समुदायामध्ये गेले असते, समुदाय उचलून धरला असता. जसं शहरामध्ये त्यांची लोकप्रियता जास्त होती, परंतु खेड्यापाड्यामध्ये दिनेश बुब कोण आहे हे त्यांचा प्रचार परिपूर्ण होऊ शकलेला नाही आणि त्याचा आयता फायदा बळवंतरावांना त्यांच्या स्वभावामुळं, त्यांच्या वर्तणुकीमुळं मिळत गेला आणि त्याच्यामुळं काय झालं की बळवंतराव हा एक हिरो ठरला आणि सर्व जनतेच्या दृष्टीने बळवंतराव आले पाहिजे ही सद्भावना तयार झाली आणि बळवंतराव आपल्या घरचाच माणूस आहे ही लोकांचा समज झाला. त्या समजामुळे आपल्या फॅमिलीतला माणूस हा इथे निवडून येतो आहे, आपले कामं सहज होतील ही लोकांची भावना झाली आणि त्याच्यामुळे बळवंतरावला पाठबळ मिळालं.
तुम्ही ज्या पद्धतीनं काका मला बळवंतराव सांगितले, नुसतं आपण आता काँग्रेसचा परंपरागत जर गट म्हटला तर मुस्लिम बांधव बऱ्यापैकी ते वोट काँग्रेसले लाईक करतात. याशिवाय बळवंत आपले बळवंतरावचा विचार जर केला तर बौद्ध समुदायातून ते व्यक्ती येते, तो एक गट. इकडे पण आनंदराव आंबेडकरही उभे होते, पण इतक्या दोन समुदायाच्या भरोश्यावर बळवंतराव निवडून येऊ शकत नाही. मग इतर समुदायानं बळवंतराव चालवले का ते थोडं सांगा ना मला क्लिअर क्लिअर.
त्याचं कारण नाही त्याचं कारण नाही बळवंतरावच्या बाबतीत एक अपप्रचार करण्यात आला. ॲट्रॉसिटी यांनी यांच्या काळात ॲट्रॉसिटी खूप लागली. ॲट्रॉसिटीचा केंद्र सरकारनं बदललेला नियमच लोकांना माहिती नाही. बळवंतराव ॲट्रॉसिटी लावू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ॲट्रॉसिटी लावताना दुसऱ्या समाजातले दोन लोक तिथं पुराव्याला पाहिजे, त्यावेळेस ती ॲट्रॉसिटी सिद्ध होते. हा लोकांना अभ्यास नाही आणि उचलली जी लावली टाळूला असं लोकांचं झालं. त्याच्यामुळे यानं सांगितलं म्हणून मी म्हटलं, मी म्हटलं म्हणून त्यांनी म्हटलं, त्याच्यामुळं बळवंतरावच्या त्या प्रचारावर तो परिणाम व्हायचा होता तो झाला नाही. त्याचं कारण आहे की बळवंतरावची वागणूक ही सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी आहे. बळवंतरावानं कधी कोणाचा द्वेष केला नाही, कोणाचा राग केला नाही, कोणाला काही कधी वाईट म्हटलेलं नाही आणि घरी वागताना सुद्धा ते आपल्या घरात आमदार आहेत म्हणून यांनी वर्तणूक कधी केलेली नाही. ते एक सामान्य माणसासारखे वा वागले म्हणून त्यांना सर्व दृष्टीनं सर्व समाजातल्या लोकांची सहानुभूती तयार झाली व मतदान झालं. त्याच्यामुळे बळवंतरावचा कोण्या पक्षाचा कोण्या पंथाचा परिणाम झालेला नाही. असा माणूस तुम्ही पाहिलेला नाही की ज्या माणसाचं वर्तन असं आहे की कुठे जाल तरी त्याला संत म्हणावं की आध्यात्मिक माणूस म्हणावं की पक्षप्रमुख म्हणावं, ही एक, एक माणसात संभ्रम निर्माण होते. अशा अशा प्रकारचे लायकीचा माणूस खासदार म्हणून येतो आहे, त्याचं सर्वांनी अभिनंदन करावं.
तर हे होते डीपी का डीपी राऊत सर. आता काकांना एकदमच चित्र क्लिअर करून टाकलं की येणाऱ्या लोकसभेचा जो निकाल आहे, काका बळवंतराव येले फेवर करून काकाचा अभ्यास दांडगा आहे. काकाचा इतिहास जर म्हणसाल तर काका मेळघाटचे माजी आमदार तुरू काळे याचे स्वीय सचिव होते. सर्वसामान्य शिक्षकापासून तर एक उत्कृष्ट लेखक आणि राजकीय भविष्यकार म्हणून काकाची पूर्ण अमरावती जिल्ह्यात ख्याती आहे. काकाचा अभ्यास दांडगा आहे, पण मोजक्या मुलाखतीच्या ना मला तुम्हाला जास्त सांगता आलं नाही. पण काकानं आज जे भविष्यवाणी केली आहे की काकानं जे एकदम प्रकट मन सांगितलं की एक लाखाच्या आसपास बळवंतराव निवडून येतील, त्याच्यानं या ठिकाणी जे लोकसभा निवडणुकी झाली आहे त्या लोकसभा निवडणुकीत आज तरी बळवंतराव जे आहेत वानखडे हे खासदार होतील अशा प्रकारची साऱ्या तिकडे चर्चा आहे. पण काकानं त्याच्यावर किती शिक्कामोर्तब केलं इतकं मात्र नक्की. पण आता मी हे बोलून किंवा काकाने हे बोलून झालेल्या मतदानाचा काहीच फरक पडत नाही. पण काकाची भविष्यवाणी असं आहे की येणाऱ्या कालखंडात म्हणजे जो निकाल लागेल याच्यात अमरावतीचा खासदार बळवंतराव वानखडे होतील हे मात्र काकानं छाती ठोकून सांगितलं आहे मला.